नमस्कार मंडळी. चैत्र पालवीचा गंध पसरला, आसमंत बहरला, शक संवत्सराच्या आनंदाने निसर्गही दुमदुमला. नमस्कार, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात आजच्या दिवसापासून करावी असं म्हणतात आणि म्हणूनच 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या आजच्या दिवसापासनं, अर्थातच गुढीपाडव्याच्या दिवसापासनं या यूट्यूब चॅनलची सुरुवात करते. आपली मराठी भाषा, मराठी माती, मराठी संस्कृती, मराठी परंपरा यांचं कुठेतरी आपण देणं लागतो, जी अलीकडच्या जेनझी काळामध्ये कुठेतरी लोप पावत चालली आहे असं वाटत होतं आणि म्हणूनच त्यावरची धूळ झटकून आपल्या मराठी भाषेला प्रकाशझोतात आणून तिला खरोखरच अभिजात दर्जा देण्याचा प्रयत्न या यूट्यूब चॅनलमार्फत करेन. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या अर्थातच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर याच दिवशी नवीन वर्षाची सुरुवात का केली जाते, गुढीपाडवा याच दिवशी का साजरा केला जातो, याचं कारण प्रभू श्री रामचंद्र वनवास संपवून परत आले आणि म्हणून सगळ्यांनी गुढ्या तोरणं उभारून त्यांचं स्वागत केलं, हे आपण लहानपणापासून ऐकत वाचत आलो. परंतु त्याला तशीच काही नैसर्गिक, तात्विक, पारंपरिक, शास्त्रशुद्ध अशीही काही कारणं आहेत. आपल्याकडे पूर्वीपासूनच निसर्गाला फार महत्त्व आहे आणि बऱ्याच गोष्टी निसर्ग चक्रावर अवलंबून आहेत. तर या काळात म्हणजेच वसंत ऋतूच्या सुरुवातीला एकूणच सृष्टीचं परिवर्तन होत असतं. सगळी पानगळ थांबून झाडांना नवीन पालवी फुटत असते, जिलाच आपण चैत्र पालवी असंही म्हणतो. वसंत ऋतूचं वैशिष्ट्य असणारी रसयुक्त गोमटी फळे येत असतात. हेमंत आणि शिशिरामुळे बर्फाळलेल्या नद्या खळाळत्या होत असतात आणि कदाचित यावरूनच आपल्या प्राचीन भारताचा मेधावी राजा शालिवाहन याने शालिवाहन शक संवत्सर ही कालगणना सुरू केली असावी. एकूणच निसर्गाची पुनर्निर्मिती, ऋतुपालट आणि सृष्टीचं परिवर्तन यावरून शालिवाहन राजाने चैत्र महिन्यापासून नवीन वर्षाची कालगणना सुरू केली असावी. आपल्या भारतात दोन कालगणनांचं अनुसरण केलं जातं. महाराष्ट्रात शालिवाहन राजाने सुरू केलेलं शालिवाहन शक संवत्सर आणि उत्तरेकडे राजा विक्रमादित्य याने सुरू केलेलं विक्रम संवत्सर, जे दिवाळी पाडव्याला सुरू होतं. सृष्टीच्या उत्पत्तीचा दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. वेदकाळामध्ये ब्रह्माने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते. सृष्टीच्या निर्मितीसाठी ब्रह्मालाही जो दिवस भाग्याचा वाटला म्हणजे या दिवसाचे औचित्य किती मोठे असावे, नाही?
काही दिवसांपूर्वी श्री श्री रविशंकर यांचा या संदर्भातील एक विचार ऐकत होते. गुढीपाडव्याला गुढीवरचा कलश उलटा का ठेवतात? खरं तर हिंदू संस्कृतीत कलश उलटा ठेवणं हे अशुभ मानलं जातं. मग तरीही गुढीपाडव्याला हा कलश उलटा का ठेवतात? तर हा कलश आपल्या जीवनाचं प्रतिनिधित्व करतो. हा कलश म्हणजे आपला मेंदू किंवा डोकं. ते रिकामं करून, उलटं करून नवीन वर्षाची सुरुवात करावी. मागचा कोणताही पूर्वग्रह, कोणतंही ओझं न बाळगता रिकाम्या डोक्याने, कोऱ्या पाटीने नवीन वर्षाची सुरुवात करावी, असा त्याचा संदर्भ असावा.
त्याचबरोबर आंब्याची आणि कडुलिंबाची पानं आणि बत्तासे, म्हणजेच बत्तासे आणि आंब्याच्या पानांचा गोडवा आणि कडुलिंबाच्या पानांचा निरोगी कडवटपणा यांसमवेत नवीन वर्षाची शुभ सुरुवात करावी. त्यामुळे पुन्हा एकदा या शालिवाहन शक संवत्सराच्या, हिंदू नववर्षाच्या, अर्थातच गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.